नमस्कार माझ्या बालमित्रांनो, मी आहे Shalini Hublikar आणि माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर दहावीचे SSC बोर्डाचे जे मराठीचं तुमचं पेपर येणार आहे, त्या पेपरमधले मागील वर्षातील जे काही महत्त्वाचे प्रश्न होते त्या प्रश्नांचे मी उत्तरं तुम्हाला देत आहे. उपयोजित लेखन मी खूप सोडवून दिलेलं आहे तुम्हाला. जर तुम्ही पाहिलं नसेल ना तर अजिबात वेळ न घालवता ताबडतोब उपयोजित लेखनमध्ये दिलेलं पत्रलेखन तुम्ही नक्की बघा, जाहिरात लेखन बघा, कथा कहाणी सगळं काही मी अपलोड केलेलं आहे. त्यामुळे अजिबात वेळ घालवू नका आणि पटकन एक नजर त्याच्यावरून फिरवा. ठीक आहे, तर आता मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे बातमी लेखन. पुढील विषयावर आधारित बातमी तयार करा. स्कूल बसवर संबंधित शाळांचे नियंत्रण आवश्यक असते. आता बातमी लेखनमध्ये विषय काय दिले आपल्याला? स्कूल बसवरती संबंधित शाळांचे नियंत्रण आवश्यक असते. आता शाळांमध्ये तुमचे जे स्कूल बस असतात त्याच्यावरती तुमच्या शाळेचं नियंत्रण आवश्यक आहे, हा त्याचा टॉपिक आहे. तर हे तुम्ही कशा प्रकारे लिहाल? काल काही विद्यार्थ्यांकडून हे पेपर मी सोडून घेतलेलं होतं, तर त्यांनी लिहिलेलं जे आहे उत्तर ते आम्ही काल खूप मेहनत केली आहे पूर्ण दिवस, तर तुमचं वेळ जाऊ नये वाया म्हणून मी फटाफट तुम्हाला रेडीमेड सगळी आन्सर्स देत आहे. ठीक आहे, तर बातमी लेखन सर्व स्कूल बसवर विषय काय आहे? सर्व स्कूल बसवर शाळांचे नियंत्रण आवश्यक आहे. दिनांक 8 जून आमच्या विशेष प्रतिनिधीकडून, आणि मी बोलले आहे हे असे खाडाखोड करू नका, ठीक आहे. त्यानंतर नाशिक जनजागृतीतर्फे, आता हे मी वाचून दाखवते तुम्हाला, पण तिकडे कॉमा, अवतरण चिन्ह ते सगळं जे जिथे दिलेलं आहे ते तुम्हाला बघायचं आहे आणि लिहून काढायचं आहे. जनजागृतीतर्फे प्रवासी कट्टा या विषयावर स्कूल बसाबाबत सूचना मागवण्यात आल्या होत्या. त्या उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांच्या सुखरूप आणि सुरक्षित प्रवासासाठी स्कूल बसवर सर्व शाळांचे नियंत्रण असावे अशी अपेक्षा पालकांनी व्यक्त केली आहे. शहरात सध्या वाहतुकीचा बोजवारा उडाला आहे, म्हणजे खूप प्रमाणात वाहतूक वाढले आहेत. ठिकठिकाणी खोदलेल्या मेट्रोच्या खड्ड्यांमुळे प्रवास विलंबाने होत आहे. म्हणजे जिथे 10 मिनिटात पोहोचतो तिथे पोहोचायला कमीत कमी 30 ते 40 मिनिट लागत आहेत का ट्रॅफिकमुळे. विद्यार्थी रोज 1.5 ते 2 तास विलंबाने घरी पोहोचतात, त्यामुळे विद्यार्थी आणि पालक दोघेही त्रस्त झाले आहेत. याच पार्श्वभूमीवर पालकांनी काही सूचना पाठवल्या आहेत. शाळा स्कूल बस चालक मदतनीस आणि पालक यांची एक बैठक बोलवावी. बैठकीत पालकांना स्कूल बस चालक व मदतनीस यांची माहिती द्यावी. तसेच विद्यार्थी सुरक्षा लक्षात घेऊन मदतनीसांना प्रथमोपचार प्रशिक्षण देण्यात यावे, असे मत व्यक्त केले गेले. आता जो जो मदतनीस असतो, एक ड्रायव्हर असतो आणि एक मागे मदतनीस असतो, तर त्याला प्रथमोपचार दिलं पाहिजे. प्रथमोपचारची कसं केलं पाहिजे, मुलांना काही प्रॉब्लेम झालं बसमध्ये तर काय करायचं, चक्कर आली समजा, काय लागलं मुलांना, पडले, काय झालं, तर अशा वेळी प्रथमोपचार काय केला पाहिजे ह्याची ट्रेनिंग त्या मदतनीसाला द्यायला पाहिजे, असे मत त्याच्यामध्ये व्यक्त करण्यात आले. बसमध्ये अग्निशमन यंत्रणा असावी. आता बसमध्ये आग बीग लागली तर ते विझवण्यासाठी अग्निशमन यंत्रणा असते ना, ती असावी. बसच्या खिडक्यांना 3 दांड्या असाव्यात. का तर मुलं काय वाकून बिकून बघायला नाही पाहिजेत ना, हात बाहेर तोंड बाहेर काढतात, अर्ध धड बाहेर काढतात. म्हणून स्कूल बस मदतनीसांना ओळखपत्र दिले जावे. आता जे कोणी मदतनीस असणार तर त्याला काय दिलं पाहिजे, ओळखपत्र दिलं पाहिजे. म्हणजे पालकांना समजलं पाहिजे आणि मुलांनाही समजलं पाहिजे की हा आपला हे आहे मदतनीस, हेल्पर म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये, हाच आमचा हेल्पर आहे असं. इत्यादी मौलिक सूचना प्रवासी कट्ट्याच्या माध्यमातून पालकवर्गाकडून करण्यात आल्या. विद्यार्थ्यांना सुरक्षितपणे प्रवास करता यावा यासाठी शाळांनी वरील सूचनांना विचार करावा असे अनेक वाचक मत व्यक्त करीत आहेत. अनेक सूचनांचा विचार करावा असे अनेक वाचक व्यक्त करत आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला हे बातमी लेखन लिहिता आलं पाहिजे. ठीक आहे. आणि बातमी लेखन लिहिताना जर त्या लोकांनी तारीख दिली असेल, तुम्हाला 10 तारीख दिलेलं असेल तर तुमची जी बातमी असणार आहे ती 11 तारखेची असणार, लक्षात घ्या. एक दिवस पुढची ती बातमी असणार. कारण की बातमी आपण कधी लिहितो, जी घटना घडून गेलेली असते त्यावर आपण बातमी लिहितो, हो की नाही? आता घटना घडण्याआधी कळणार आहे का तुम्हाला? आजची घटना उद्याच्या तारखेवरती लिहिणार का तुम्ही? नाही ना. तर या छोट्या छोट्या चुका ज्या असतात त्या करू नका. जर तुम्हाला बातमी लेखनमध्ये त्यांनी तारीख दिलेली आहे 10 तारखेला वगैरे, तर तुमचं जे असणार 11 तारखेचं असणार. मग बातमी तुम्ही जे बातमीमध्ये डेट टाकणार ती एक दिवस पुढची टाकणार. घडून गेलेली घटना, भूतकाळात घडून गेलेली घटना आपण बातमी म्हणून लिहिणार आहोत. तर हे लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे, चला तर मग भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप महत्त्वाचे व्हिडिओज आहेत ते. लाईक करा, सबस्क्राईब करा, मोफत आहे शिक्षण, जास्तीत जास्त फॉरवर्ड करा. ओके, तर ऑल the best तुम्हाला आणि बाय बाय.